हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे शेती संबंधित थोडी माहिती. तर बघा, शेतकऱ्यांचे साठ वर्षानंतर वय झाल्यावर त्यांना तीन हजार रुपये पेन्शन मिळतो. तर भरपूर शेतकऱ्यांना याची माहिती परिपूर्ण नसते किंवा भरपूर लोकांना असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे साठ वर्षानंतरच्या शेतकऱ्यांना तीन हजार रुपयेपर्यंत इथं तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्याकरिता आणि अशीच जानकारी जाणून घेण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करायची आहे, जेणेकरून तुम्हाला हर एक व्हिडिओचा लाभ होईल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, शेतकऱ्यांना मिळते तीन हजार रुपये पेन्शन, मिळणार तीन हजार रुपये पेन्शन, जाणून घ्या योजनेबद्दल सविस्तर माहिती. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. प्रधानमंत्री किसान मानधन योजना. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये दर महिना पेन्शन दिले जाते. तीन हजार रुपये पेन्शन शेतकऱ्यांना वय वर्ष साठ नंतर दिले जाते. तर शेतकऱ्याचे वय साठपेक्षा जास्त असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला तीन हजार रुपये इथं तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन केंद्र, महासेवा केंद्र किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरवरती योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. तर बघा, या लेखामध्ये काय आहे, प्रधानमंत्री किसान मानधन योजना, पात्रता, आवश्यक कागदपत्रे, अटी व शर्ती. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजना. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला शेतकऱ्याला मासिक योगदान घ्यावे लागेल. हे योगदान अर्जदाराला वयानुसार अवलंबून आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती आहेत. तसेच यासाठी पात्रता, आवश्यक कागदपत्रे, फायदे इत्यादी. तर सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहे. तर बघा, इथे वेबसाईट दिलेली आहे मानधन डॉट इन. तर पेन्शन कधी सुरू होणार? वयाच्या साठ वर्षांनंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन तुम्हाला सुरू होणार आहे. मिळणारा लाभ दरमहा तीन हजार रुपये पेन्शन. तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. त्या लिंकमध्ये तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचे आहे किंवा तुम्ही ऑनलाईन सेतू केंद्रामध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता.
आवश्यक कागदपत्रे बँक पासबुक, आधार कार्ड इत्यादी. अटी व शर्ती आपण बघूया. लाभ घेणारा व्यक्ती हा शेतकरी असावा, तसेच त्याचा नावे शेत जमीन असावी. तर बघा, त्यांच्याकडे शेती असणे गरजेचे आहे आणि त्यांच्या नावी शेत असणे गरजेचे आहे. लाभार्थीला साठ वर्षानंतर पेन्शन मिळेल, तर त्यांचे वय साठ वर्षापेक्षा जास्त असणे गरजेचे आहे. लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असल्यास तो या योजनेचा पात्र ठरणार नाही. तर बघा, तुम्ही सन्मान निधी याचा लाभ घेत असेल तर तुम्हाला याच्यात फॉर्म भरता येणार नाही आहे, तर त्याची तुम्ही नोंद घ्यायची. अर्जदाराचे वय व वर्ष अठरा ते चाळीस दरम्यान पंचावन्न ते दोनशे रुपये पर्यंत मासिक योगदान घ्यावे लागेल. तर बघा, अटी व शर्ती इतक्या दिलेल्या आहे. तर ही आहे पेन्शनबद्दल थोडीशी माहिती. तर Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्ही ऑनलाईन सेतू केंद्रात किंवा दिलेल्या लिंकमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर धन्यवाद. चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.